नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण इन्स्टंट सेट डोस्याची रेसिपी बघणार आहोत. इथे तुम्ही डोसा बघू शकता किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी तयार झाला आहे. लहान मुलांच्या डब्यासाठी सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही हा अवघ्या 10 मिनिटांमध्ये बनवू शकता. त्याचबरोबर आपण चटणीसुद्धा बनवली आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर चटणीसाठी आपण मिक्सरच्या छोट्या भांड्यात अर्धा कप कच्चे शेंगदाणे, पाव कप पंढरपुरी डाळ्या आणि पाव कप या ठिकाणी ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेलं आहे. ओलं खोबरं थोडंफार कमी जास्त घेतलं तरी काही हरकत नाही. आता आपण यामध्ये 1 इंच आल्याचे तुकडे कट करून टाकायचे आहे आणि 2 हिरव्या मिरच्या होत्या ज्या मी कट करून घेतल्या आहे. हिरवी मिरची तुम्हाला कितपत तिखट चटणी खायला आवडते त्यानुसार कमी जास्त करू शकतात. चवीनुसार मीठ आणि एक छोटा चमचा भरून यामध्ये मी साखर टाकली आहे. आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे आणि याची फाईन अशी चटणी बनवून घ्यायची आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे. तर चटणी आपण एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. तुम्हाला कितपत पातळ घट्ट चटणी हवी त्यानुसार तुम्ही ही करू शकतात. आता तडक्यासाठी आपण 1 चमचा तेल पॅनमध्ये टाकायचं आणि अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी मात्र चांगली फुटू द्यायची आहे आणि मग यामध्ये 2 चिमूट हिंग घालायचं आहे. त्याचबरोबर काही कढीपत्त्याची पानं टाकायची. 2 मी बोर मिरच्या यामध्ये टाकून घेतलेल्या आहे. खमंग असा हा तडका आपल्याला तयार करायचा आहे. मोहरी चांगली फुटली की चटणीला खूप खमंग असा स्वाद येतो, त्यामुळे मोहरी चांगली फुटू द्यायची आहे. गरमागरम तडका आपण तयार केलेल्या चटणीवर टाकलेला आहे. इथे आपली चटणी रेडी आहे. आता आपण डोस्यांसाठी मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये 1 कप रवा घ्यायचा आहे. रवा बारीक जाड कुठलाही तुम्ही घेऊ शकतात. त्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा इतके भिजवून घेतलेले पोहे टाकायचे आहे. त्याचबरोबर अर्धा कप फ्रेश दही मी घरातलं टाकलेलं आहे. त्याच कपाने मोजून अर्धा कप मी पाणी टाकलं आहे सुरुवातीला. चवीनुसार मीठ आणि एक छोटा चमचा भरून साखर टाकली आहे. साखर ऑप्शनल आहे, नसेल तर स्किप केली तरीही चालेल. पण साखर टाकल्यामुळे जेव्हा आपण डोसे भाजतो तेव्हा त्याला छान सोनेरी रंग येतो, त्यामुळे थोडीशी साखर अवश्य टाका. तयार केलेलं बॅटर आता आपण बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. खूप पातळही नाही, खूप घट्टही करायचं नाही. यामध्ये पाव चमचा आपल्याला बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आहे आणि 2 चमचे मी यावर पाणी टाकून चांगलं फेटून घेणार आहे. तर मिश्रण मला थोडं घट्ट वाटते त्यामुळे मी यामध्ये पाणी टाकलं आहे. जसं डोस्याचं बॅटर असतं आपलं त्याचप्रमाणे आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर डोस्याचं बॅटर रेडी आहे. आता इथे मी नॉनस्टिकचा एक तवा घेतला आहे. यावर 2 थेंब फक्त मी तेल टाकलं आहे आणि एक पळी भरून आपल्याला यामध्ये तयार केलेलं बॅटर टाकायचं आहे आणि हलकंसं मी ते पसरवून देणार आहे. खूप जास्त पातळ आपल्याला हा डोसा करायचा नाही आहे, कारण आपण हा सेट डोसा बनवत आहोत, थोडासा हा जाडसरच असतो.
गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि आता आपल्याला एका साईडने हा चांगला शेकून घ्यायचा आहे. यावर मी झाकण ठेवणार आहे, कारण आपण हा दोघं बाजूंनी शेकणार नाही आहे, फक्त एकाच बाजूने आपल्याला तो शेकायचा आहे. वरची बाजू अशी कोरडी झाल्यासारखी दिसली की यावर मी लोणी लावून घेतलं आहे. तुमच्याकडे असं घरातलं फ्रेश लोणी नसेल तर तुम्ही बटरसुद्धा लावून घेतलं तरीही चालेल. आणि असं मस्त खरपूस हा आपला तयार झालेला आहे. आपण हा काढून घेऊयात. अशाच प्रकारे राहिलेले सर्व डोसे आपल्याला तयार करायचे आहे आणि चटणीसोबत सर्व करायचे आहे. तुम्हीसुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.